मी सगळ्यांना वेगवेगळे काम वाटून दिलेले आहेत.
<laughs> बर्थडे तुझ्या आताच याच्या हुकारांत चालू झालं.
तर आम्हाला दोघांना प्र पडलेला एक प्रश्न आहे, तो आम्हाला तुम्हाला विचारायचा आहे. पहिल्या मंथमध्येच बाळाचा फेस रिव्हील करायचा होता सगळ्यांशी.
घरचे सांगतात ना की लवकर नाही करायला पाहिजे रिव्हील, नजर लागते किंवा मग खूप साऱ्या गोष्टी असतात.
घरचे सांगतात की लवकर नाही केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे.
तर आम्हाला हाच प्रश्न पडलाय की रिव्हील कधी करायचं फेस, म्हणजे फर्स्ट मंथ मध्ये करायचं का कधी करायचं, हे आम्हाला कमेंट करून सांगा.
आता जसं तुम्ही बहुतेक भरपूर गोष्टी आम्हाला जे जास्त त्यामधलं कळत नाही तर तुम्ही आम्हाला समजावून सांगता, असं नाही तसं नाही. एक फॅमिलीसारखं तुम्ही आम्हाला तुमचे ओपिनियन देता, हे खूप छान वाटतं असं की मोठे धाकटे आमच्यासोबत आहे किंवा आमचा थोडंफार विचार करणारे लोक आहेत, आम्हाला पण कमेंट्स वाचूशी वाटतात. तर आम्हाला हे पण तुम तुम्हालाच विचारायचं होतं की ॲक्च्युअल चांगला टायमिंग कोणता आहे की आम्ही फेस तुमच्या संग सगळ्यांसंग तुमची जी फॅमिली आहे आपली सोशल मीडियाची त्यांच्यासोबत कधी शेअर करू शकतो, हे पण आम्हाला प्लीज ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही कळवा.
ज्याच्यावरती जास्त कमेंट येतील ना, ज्या म्हणजे ज्या ह्याच्यावरती की कोणी वन मंथ म्हणेल किंवा कोणी सेकंड मंथ म्हणेल, ज्याच्यावरती जास्त हे असेल ना त्या त्याच्यावरतीच मग आपण त्याला गृहीत पकडू.
किंवा दोन महिने म्हणेल.
एवढं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या नवीन चॅनलला आणि बघत राहा आपले डेली व्लॉग.
हो आणि तर आज आहे बाळाचा वन मंथचा आम्ही थोडंसं सेलिब्रेशन करणार आहे. तर त्याचा फर्स्ट मंथचा जो बर्थडे असतो ते आम्ही सेलिब्रेट करणार आहे. तर आता मी चाललोय जिमला.
लवकर यायचं, इथंच व्हिडिओ बनवत बसल्यावरती झाला बर्थडे. यांना केक आणायचा आहे, बाकी सगळ्या गोष्टी, एवढी सगळी तयारी बाकी आहे आणि यांना जिमला आधी जायचं कारण की यांना जिम खूप गरजेची आहे. आज आहे रेश्मा कामवाली बाई, म्हणजेच आता तुम्हाला तर माहित आहे हे तर गेले जिमसाठी. आता घरामध्ये तुम्ही पसारा बघू शकता, या इकडे किती राडा आहे बघा, एवढा राडा आहे रूम मध्ये. आता घराचं तर काम चालू आहे, आम्ही ऍक्च्युली दुसऱ्या घरामध्ये राहतो, पण बर्थडे तर इथेच करायचं आहे, थोडंसं डेकोरेशन वगैरे इथेच करायचंय. तर बाकीच्या गोष्टींना इग्नोर करा, पण हा जो एवढा पसारा आहे ना तो आता पसारा आवरायचा आहे आणि छान डेकोरेशन करायचं आहे. डेकोरेशन पण खूप सुंदर करणार आहोत. एवढंच करता करता थकून गेले. आधी मी खूप फास्ट काम करायचे, मच्छर, आणि पण आता होत नाही एवढं खरंच. ऑब्व्हियसली डिलिव्हरी खूप हार्ड असते, रिकव्हरीला खूप टाइम लागतो, कारण की वीकनेस बॉडीमध्ये अजून असाच आहे. आणि हे मस्त इकडे जिम मारत असतील. ये मी सगळ्यांना वेगवेगळे काम वाटून दिलेले आहेत आणि आता मला भूक लागली म्हणून मी खाते थोडासा शिरा, पातळवाला शिरा.
सरळ आपल्याला जायचं बेबीचा केक आणायला.
ताईंनी आम्हाला पाठवलं होतं आपलं हे फॅरी लाईट्स घ्यायला आणि सॅटिनची काहीतरी रिबीन घ्यायला. तर मी आले इथं शॉपमध्ये आणि मी घेतली आहे बरं का हे, पण मला काहीच कळलं नाही की हे कशासाठी वापरायचे, त्यांना काय वापरायचे. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा की हे कशासाठी वापरायचे. तर हे बघा, त्यांनी आहे ना हे का नाही लावलंय मला, त्यांना काय डेकोरेशन करायचे काय नाही काहीच कळत नाही मला. आता त्यांना फोटो पाठवला याचा, आता ते कलर सिलेक्ट करतील मग मी घेऊन जाणार.
आज मी एकदम जबरदस्त वाला ड्रेस वेअर करणार आहे आणि तो ड्रेस काय असणार आहे हे तुम्हाला बघायचं आहे, त्याच्यामुळे पुढेपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, खूप इंटरेस्टिंग असणार आहे. एकदम फटाका दिसणार आहे मी, एकदम फटाका बॉम्ब. तर तयारी आता आमची सुरू झालेली आहे. आम्ही आता कसं डेकोरेशन करणार आहे बघा. जरा अचानक फुटला, मला खूप भीती वाटते.
हे काय होतं ते
तर आता जे फुग्यावरती जे रिबिन्स करतोय ना मी बो, हे बघा कसे बनवायचे, ते खूप छान वाटतं ते बलून्सवरती. जर तुम्ही कोणत्या पण कलरचं जे कलरचं घेताय ना त्याला कॉन्ट्रास्ट कलर घ्या, म्हणजे तो जास्त अजून उठून वाटेल आणि तो भारी दिसेल त्यावरती. हे बघा कसं करायचं व्यवस्थित बघून घ्या. हा असा बो तयार करतोय आपण, जे आपण बलून्सवरती लावलाय. असं ओढून घ्यायचं याला प्रॉपर. कशी डिझाईन तयार होईल आता बघा. हम्म बघा. तर आता ही डबल टेपनी आम्ही लावतोय. डबल टेपनी असं बलूनला लावून घ्यायची आहे. हां, इथे असं वाला बलूनला लावू शकता, नाही तर खालच्या साईडला थोडंसं हँगिंग खाली सोडायचं. मग बघा ते असं सुंदर दिसतंय. ज्यावेळेस आता ते कंप्लीट होईल ना ते बघा अजून भारी दिसेल, कारण की अजून कंप्लीट नाही झालं म्हणून ते समजत नाही.
सर थांब एक मिनिट, मला एवढं लावून दे ना अजून गोष्टी आहे ना मला अशा हे मोठ्या
आता हे कुठं लावायचं? ठीक आहे ना हे एवढं?
कोणतं?
मोठ्या हातांना आहे ना अजून गोष्टी जमत नाही बिलकुल.
हा तसं छान वाटतंय. अजून एखादे छोटे छोटे एक दोन लावून टाकू ना.
साक्षी, अजून एक स्ट्रिंग पुढे लावता येईल का?
इथं लावू का?
नको नको नको.
माझ्या इथं लावून ठेवलं अशी.
मध्ये लावू?
हे सर
नको, अजून एक स्ट्रिंग बांध.
इकडे पण अजून किती बाकी आहे आपलं? भरपूर आहे बाकी अजून, इकडचं व्हायचंय.
पडलं.
हे बंद केलं ना लाईट तरच ह्या छोटे छोटे लाईट दिसतील, नाही तर त्या दिसणार पण नाहीत.
फोटोशूटला करू शकता ना
बाकीचं लाईट बंदच करावं लागणार,
हा फोटो
बाकीच्या लाईट.
बाकीचं बंदच करावं लागणार आहे तुला.
तेच तर. अजून मला रेडी व्हायचं, मी अशीच बसली आहे.
तू जा ना, तुझं काहीच काम नाही आता इथं.
काय काम नाही आता, सगळं काम झाल्यावर म्हणायचं काम नाही.
अरे आता तुझा सगळं करू शकतो, तुझं काम झालं आता.
तर आता मी रेडी होते, मला अजून रेडी व्हायचं, एवढी तयारी बाकी आहे.
लावायचंय.
मेन म्हणजे आपलं छोटूसं बाळ, ते पण खूप क्यूट वाणी रेडी होणार आहे, त्याला पण रेडी करायचंय.
कैची दाखव बरं वहिनी तुमच्याकडची.
ते फोटो दाखव.
फोन तिथंच कुठं तरी.
हम्म, पूर्ण असं बंद केल्यानंतर फायनल लुकला खूप मस्त वाटेल. ही पण बाकी आहे एक.
माझं दोन कुठं लावायचे म्हणते दीक्षा?
इकडून लावू ना ह्यांना यांच्यामध्ये.
ह्याच्यात एक एक दोन लावू ना.
हम्म, छान वाटेल.
पण चांगले.
बघ तुझा केक मी घाबरा.
तुम्हाला डबल टेप देते का आपण का कैची घालू तुला?
धर ना.
नाही.
ए अरे हिच्याच हाताने बच्चूचा कापायचा ते दोघांचा.
बापरे, साक्षीला खूप राग आलेला आहे बरं का आता.
तर हे बाळाचे काका आलेले आहेत, त्यांनी सगळ्यांना पिझ्झा आणलेले आहेत. ते पसऱ्यात नको ठेवू, सगळं खाली ठेव साईडला. बाळ तयार होते आणि सगळे आता पिझ्झा खाते.
Chilli flakes.
So finally सगळं कसं किती सुंदर दिसतंय आणि माझा ड्रेस तुम्हाला आता दिसेल. One two three. So कसं दिसतंय सगळं एकदम मस्त मस्त ना. आज मी एक कसं छान वन पीस वेअर केलेला आहे. खूप टाइम टाइम नंतर म्हणजे मी असं वेअर केलेलं आहे. मग का, कारण की मी थोडी आता बारीक पण झाली आहे. कमेंट करून सांगा की मी कशी दिसतीये. छान छान आज बाळासाठी मी तयार झाले आणि I am so excited. आणि दुसरी गोष्ट, अजून म्हणजे घरी जास्त कोणी नाही आहे, म्हणजे सासूबाई वगैरे नाही आहेत. सो मग आम्हीच आहोत आणि आम्हीच आज सेलिब्रेशन करतोय. त्याच्यामुळे मग कमेंट करू नका, मला तुमच्या कमेंटचं नाही उत्तर देता येत, कारण की भरपूर वेळेस ना म्हणजे ऑब्व्हियसली आता बेबी आहे तर टाइम भेटत नाही. सो हे कसं दिसतंय डेकोरेशन बघा, हे आहे फायनल डेकोरेशन. इकडे पण तुम्ही बघू शकता किती छान झालं डेकोरेशन, एकदम सुंदर सुंदर. इथं आता बेबीला ठेवून मस्त फोटोशूट करायचं आहे. आणि आता मेन आता आपल्या हिरोची एंट्री होणार आहे, हिरोची. आणि ते किती सुंदर सुंदर दिसणार आहे हे पण तुम्हाला दिसेल. सो बर्थडे बॉय आता येतच आहे, बर्थडे बॉय तयार होतोय आता. आणि बाकीचं तर डेकोरेशन छान झालंय, केक पण खूप मस्त आहे. सगळे आता येतील, हे पण येतील. आणि मग बाकीचं तुम्हाला दाखवूया की कसं केक कटिंग होणार आहे, कसं काय. कमेंट करून सांगा की कसं तुम्हाला वाटलं, सगळं छान छान वाटलं ना. आणि मेन म्हणजे लाईक करा आपल्या बेबीच्या बर्थडेसाठी.
ताई, अहो बाळाचा बर्थडे शूट आहे, तुम्ही काय करू राहिला इथं त्याच्या जागेवर?
काय माहिती आहे का, लहानपणी ना ना माझा पहिल्या महिन्याचा बर्थडे केला ना पहिल्या वर्षीचा केला, त्याच्यामुळे मी माझ्या इच्छा पूर्ण करून घेणार आहे आता. आज इथं मी झोपणार आहे आधी आणि माझे फोटोशूट करून घेते, म्हणजे कशी माझी इच्छा पूर्ण होऊन जाईल की मी आधी काहीच केलं नाही. आत्ताची नवीन जनरेशन आधी वर्षाला बर्थडे करायचे, आता पहिल्या पहिल्या महिन्याला बर्थडे करतात.
महिन्याला
नवीन जनरेशन, नवीन माबाप. खिच मेरी फोटो, निस्ते फोटो, निस्ते फोटो बर्थडे, निस्ते बर्थडे केक. हर महिन्याला केक, पहिला महिना, दुसरा महिना, तिसरा महिना, निस्ते केकच केक.
असं तोंड इकडे तोंड आहे.
नाही व्यवस्थित आहे.
हा सर.
हा तो कसं बसतो बघितलं का वरती?
मान धरतो ते, मान
बाजी माग लवकर.
सर सर
मान धरतोय तो आतापासूनच. लय डेंजर नजर लागणार आहे बरं का याला.
बघितलं का? अजून तो लहानच आहे, म्हणजे आजच फर्स्ट मंथ कम्प्लीट झालाय तरी तो मान पकडतो. Very strong boy.
Strong मामाचा स्ट्रॉंग बॉय. ओरे ओरे कसं डुलतोय तो,
झालं झालं झालं
कसं डुलू राहिला ते असं असं.
डेकोरेशन कसं नॉर्मल केलं.
हा
एक तर दिसच नाही.
तर इथे चाललाय फोटोशूट.
तर आता फोटोशूट चालू आहे. हा. तो एक आहे ना थोडा इकडे सरकवायला पाहिजे. केक आणून ठेवला असता साईडला. केक कुठे तिथे
एक एक फोटो होतो ना त्याचा.
शंभर टक्के टट्टी करते.
आम्हाला घेऊ नका.
कमी झालं तुला. चल घे पटकन,
लवकर. तो लय एक साईडला झाला तो.
घे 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 घे.
हा ते आण ते वाला.
थोडा डीम लाईट करायचे का थोडा?
लाईट बंद करून एक घे, लाईट बंद करून घे एक, फक्त एक ती राहून दे. हा ती
हे बघा तो रडतोय
लोक बोलतात ना आपले. हा.
आणि इकडं सगळ्यांचं त्याला शांत करायला लावलेत सगळे,
केक ओपन करू.
इथून घे, इथून घे.
आणि मामा फोटोशूट करू राहिले.
ओ ओ हळू हळू माग पडशील. हॅपी बर्थडे रे, जल्दी फोटो शूट करो. लय शांत बसा बेटा, तुला माहित ना तुझा बर्थडे आहे की नाही?
तू शी करतोय म्हणून.
शे काय पण नाही काय करत आहे.
अरे चल लाईट बंद कर,
हा काय कुठे ठेवायचं? इथे ठेवूया, इथे.
लाईट लाईट बंद करा ना सगळ्यात.
सगळं बंद कर.
सगळ्यात
त्याचा फेस नाही दिसत आहे.
ऍक्शन
ये Happy birthday.
ऍक्शन संभा. हा अजून अजून डान्स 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 ओके.
डिचिक डिचिक डिचिक.
पाय मारेल आता इकडं केकला.
आम्ही पण येऊ त्याच्यात रील मध्ये उभ्या हळूच खाली पडते. त्याच्याकडे बघायचं फक्त नाही का असं एकदम.
ऐक ना ऐक ना आजू, त्याला असं हातावर घेऊ का उलट आणि हे फूक मार लगेच.
लगेच नाही, फोटोशूट करू. ते बघ डोळा.
तर चमकले लाईट.
सगळे लाईट चालू कर, पण बंद कर, नंतर व्हाईट करायचे.
अय माझा हँडसम बॉय, हँडसम बॉय तू
तिच्या वरचं पण लावा.
पावडर बिवडर लावलाय
आता काय करू, आधी फोटोशूट करू. ह्याला उचला.
कसं
ए धुऱ्या असं मध्ये आपल्यामध्ये फोटोशूटला
ते घे तिकडे दीक्षा उचल.
दूर दूर दूर
दुसरं काहीतरी वेअर करायला पाहिजे होतं.
भांडणं लावायची.
ये आता माझ्याकडे
हे कसं असतं?
ये ये बर्थडे, हॅपी बर्थडे मला बर्थडे, हॅपी बर्थडे. बघितलं का कसं हॅपी बर्थडे आमचा.
बर्थडे तुझ्या आताच याच्या हुकारांत चालू झालं.
झालं आतापर्यंत एवढं छान बसला होता. झालं झालं.
होय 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 होय.
या वो वो वो. या ना बाकीचे सगळे असे सगळे बसून इकडे कट करायचे.
चलो आणि कट कट करायचं आता केक.
फोटोशूट व्हिडिओ शूट झालेला आहे.
सगळं झालंय आता, चलो.
या चला इकडे.
हे घ्या.
इकडं कुठं आहे बघा.
हॅपी बर्थडे म्हणायचं. आताच पकडत नाही हो का? त्यांनी मुठच खोलला नाही.
चला केक कटिंग.
हा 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 एक मिनिट. रेडी.
चला डॉन.
हा.
Happy birthday to you,
Happy birthday to
happy birthday dear, happy birthday.
हो, तो कसा बघतोय.
ती हे मेणबत्ती काढा, मेणबत्ती काढून टाका, हा फेकून टाका तिथे बाहेर.
तो कसं बघतोय? तो पण तो केकला कसं बघतोय विचार.
भैया थोडा थोडासा वरचे वरचे बलून्स नाही येत.
याचाच
हा थो
त्याच्याकडून जळून गेला ना लय तोंड कर.
नको रे.
Cake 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 नाही.
नाही, फर्स्ट मंथ आहे.
नाही थोडाच आहे, थोडाच आहे.
आजी.
मी नॉर्मल बसते थोडा.
झालं.